घडल्यानंतर मी पण ह्या तालुक्याचा अनेक वर्ष लोकप्रतिनिधी या नात्याने काम करत आहे. मला पण वरिष्ठ अधिकाऱ्यांना घेऊन बसलो होतो आणि त्याची सगळी शहानिशा त्या बाबतीमध्ये केलेली आहे. त्याचा तपास चाललेला आहे. कॉलेजचेच तीन मित्र का इतकी टोकाची भूमिका घेतात आणि इथपर्यंत त्यांची मजल जाते, त्यांच्या आईवडिलांना पण विचारून काय मुलाचं तिथलं वागणं आहे, तुमच्याशी कसा वागतोय, काय वागतोय, अशा प्रकारची सगळी माहिती पोलीस काढतायत आणि त्याच्यातली काही माहिती मिळाली, परंतु अजून त्यांचे इतर मित्र, कारण काही काही जण घाबरतायत बोलायला, परंतु जसा एक एक दिवस जाईल तसं तसं त्याच्यातलं तीव्रता कमी झाल्यानंतर माणूस बोलायला सुरुवात करतो. त्यामुळं अजून थोडासा त्याच्यामध्ये त्यांना वेळ देण्याची गरज आहे. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या घटना घडणार नाही याबद्दलची काळजी घेण्याकरता काही पावलं तातडीनं उचलण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये आम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी Baramati त्यांना मी सांगितलेलं होतं, एस पींना सांगितलं होतं, ॲडिशनल एस पींना सांगितलेलं होतं की मी काल रात्री लेट नाईट येतोय आणि आज मला सहा वाजता तुम्हाला घेऊन बसायचं आहे सकाळी, आणि त्या पद्धतीनं सहा ते सात आमची मिटिंग झाली. आणि त्यावेळेस काय करायचं ते तुम्ही पण सुचवा, मी पण काही गोष्टी त्या ठिकाणी विचार करतो आणि त्याच्यातून शक्ती अभियान हे एक आपण सुरू करण्याचा निर्णय घेतला. ह्याचा उपक्रम Baramati पोलीस हे महिलांचा सन्मान, बालकांची सुरक्षा आणि युवकांचं प्रबोधन, कारण याच्यामध्ये प्रबोधन करण्याचं फार गरज आहे. कारण त्याच्यातली एक व्यक्ती, हे सगळे सतरा वर्षाच्या मधले असल्यामुळं मी कुणाची तुम्हाला नावं सांगणार नाही, कारण स-, सतरा वर्ष म्हणजे मायनरची नावं सांगायची नसतात असं पोलिसांचं मत आहे. तुम्ही तुमच्या काय सोर्सेसमधनं काढू शकता, परंतु मी काही त्याच्याबद्दल बोलणार नाही. तर त्याच्यामध्ये हे जे अभियान आहे त्याच्यामध्ये पंचशक्ती आहे, शक्ती बॉस अशा प्रकारची एक तक्रार पेटी आपण ठेवतोय आणि अनेक महिला मुलींना अडचणीबाबत, उदाहरणार्थ मुलांकडून होणारा पाठलाग, छेडछाड किंवा कधी कधी काही काही मुलं चावटपणे कुठल्या तरी दुसऱ्याच फोनवर फोन करतात, त्या फोनवर त्यांचा नंबर येत नाही, I D, तशा प्रकारचे काही प्रकार चालतात आणि ते त्यांना मनमोकळेप्रमाणे ही गोष्ट सांगता येत नाही त्या मुलींना किंवा त्या महिलांना.
अथवा ज्या महिला किंवा मुली सदरबाबत तक्रार करण्यास सांगण्यास घाबरतात त्यांनी आपली तक्रार मांडावी. याकरता परिसरातील शाळा, कॉलेज, सर्व सहकारी सरकारी कार्यालय, खाजगी कंपन्या, hospital, S T stand, coaching classes, tuition, महिला वसतिगृह, पोलीस ऑफिस, पोस्ट ऑफिस या ठिकाणी पोलिसांमार्फत शक्ती बॉक्स तक्रार पेटी, म्हणजे मी आत्ता नावं घेतली त्या त्या ठिकाणी ही शक्ती बॉक्स तक्रार पेटी ठेवण्यात येईल. सदर बॉक्समध्ये मुलींवर होणारे अत्याचार, छेडछाड, गुन्हेगारीच्या अनुषंगाने काही संशयास्पद वस्तू आढळल्यास तसेच अवैध गांजा, गुटखा इत्यादी साठा याबाबतची गोपनीय माहिती तक्रार पेटीत टाकल्यानंतर पोलिसांमार्फत दोन तीन दिवसात सदरची तक्रार पेटी उघडून त्यामध्ये प्राप्त होणाऱ्या तक्रारीवर योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच संबंधितांचं नाव देखील अतिशय गोपनीय ठेवण्याबाबत दक्षता घेण्यात येईल. कारण शहर आपलं वाढतंय, जवळपास ते आता एक जिल्ह्यातलं महत्त्वाचं शहर म्हणूनच आपल्या शहराची ओळख pune, पिंपरी चिंचवडच्या नंतर आपला तसा बघितलं तर नंबर लागतोय. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडं ह्या सगळ्या गोष्टी होत असताना शहरातली कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यात नागरिकांनी पण प्रतिसाद दिला पाहिजे. बऱ्याचदा आता जसं परवा एक घटना घडली, ती घटना घडल्यानंतर त्या दोन मुलींना आपण ताब्यामध्ये घेतलं आणि मुलींच्याकडनं माहिती मिळाल्यानंतर ती पाच सात मुलं नाही तर बारा चौदा मुलांची नावं त्याच्यातनं बाहेर निघाली. किंवा आज मी बैठक घेणार म्हटल्यानंतर काही माझ्या सहकाऱ्यांना किंवा ज्यांना Baramati मध्ये चांगलं परिस्थिती राहिली पाहिजे असं मनापासून बारामतीकर म्हणून वाटतं, अशांनी पण मला वेगवेगळ्या माहित्या देण्याचा प्रयत्न केला. कारण काही काही ठिकाणी हा माझा एरिया, हा माझा एरिया किंवा आपला हा महत्त्वाचा चौक, ज्याला विद्या कॉर्नर चौक म्हणतात, पूर्वी ज्याला पेन्सिल चौक म्हणायचे, तिथं पण काही काहींचं दहशत दाखवण्याचा प्रयत्न असे काही जण करतात आणि त्याच्यातून सर्वसामान्य माणूस तक्रार करायला घाबरतो, कुठं आपल्याला उगीच काहीतरी लचांड मागं लागेल. त्याकरता हे शक्ती अभियान आणि शक्ती बॉक्स ही तक्रार पेटी आपण ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर एक शक्ती नंबर, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, म्हणजे त्याला असं स्लोगन टाईप आपण दिलंय, तो नंबर आहे nine two zero nine three nine four nine one seven. मी पुन्हा सांगतो, एक call problem solve nine two zero nine three nine four nine one seven. माझी पत्रकार मित्रांना, मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक आणि मीडिया दोघांना विनंती आहे की हा थोडासा Baramati शी संबंधित असणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांनी हा अधिक पॉप्युलर नंबर, या क्रमांकाची सेवा ही चोवीस बाय सात सुरू ठेवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यावर फोन अथवा मेसेज करून तक्रार केल्यास सदर तक्रारीचं त्वरित निराकरण करण्याबाबत व त्यावर योग्य ती कारवाई करण्याबाबत दक्षता घेण्यात येणार आहे. तसेच संबंधितांची नावं पण गोपनीय ठेवण्यात येतील. त्याच्यामध्ये सदर पथकाचा मोबाईल क्रमांक हा शाळा Baramati तल्या, कॉलेज, सरकारी खाजगी संस्था, कंपनी, हॉस्पिटल यांचे मध्यदर्शनीय ठिकाणी लावून त्याद्वारे प्राप्त तक्रारीचे निराकरण करण्यात येईल. तसेच एखाद्या ठिकाणी अवैध धंदे, छेडछाड असे प्रकार आढळून आल्यास त्याबाबतचे फोटो अथवा व्हिडिओ तसेच लोकेशन सदर नंबरवर जर तुम्ही शेअर केला तर तात्काळ संबंधितांना मदत पुरवण्यात त्या ठिकाणी येईल. तसंच जसं परवा एक घटना घडली आणि ती घटना घडल्यानंतर सगळ्यांनी एवढी फास्ट सूत्र हलवली की नंतर तक्रार करणारी मुलगीच उघडी पडली आणि तिनंच ते कुठल्या तरी पोराला अडकवण्याच्या करता केलेलं एक प्रकरण बाहेर निघालं. अशा पण गोष्टी पुढे येत असतात. तिसरं आम्ही करणारे शक्ती कक्ष, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व प्रत्येक पोलीस स्टेशनला शक्ती कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. त्यामध्ये दोन महिला पोलीस अंमलदार यांची नेमणूक करण्यात येणार आहे. सदर कक्षामध्ये महिला, मुली, बालके यांना भयमुक्त वातावरण देऊन त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या अडीअडचणीचं निराकरण करणे, तसंच समुपदेशन करून त्यांना कायदेविषयक मार्गदर्शन करणं, तसेच अन्याय सहन न करता निर्भयपणे बोलते करणं, हे गोष्ट आपण ह्या शक्ती कक्षाच्या माध्यमातून करणार आहे. चौथं, शक्ती नजर, सोशल मीडिया, त्यामध्ये WhatsApp status, WhatsApp status, Facebook post, Instagram यावर अल्पवयीन, किशोरवयीन मुले मुली अथवा इतर व्यक्ती शस्त्र, बंदूक, पिस्तूल, चाकू अथवा इतर धारदार व घातक हत्यारांसोबत फोटो किंवा पोस्ट टाकतात आणि त्यावर सदर पथकाची नजर असणार आहे. असे प्रकार आढळून आल्यास त्यावर तात्काळ कारवाई केली जाईल.
हे शक्ती नजरेचं काम राहणार आहे. आणि शेवटचं शक्ती भेट, त्यामध्ये शाळा ते सुरू झालंय, एक ट्रायल बेसवर मीटिंग पण झाली. शाळा, कॉलेज, सर्व सरकारी कार्यालय, खाजगी कंपन्या, hospital, S T stand, coaching classes, tuition, महिला वसतिगृह या ठिकाणी भेटी देऊन तेथील महिला मुलींना महिलांविषयक कायदे, गुड टच बॅड टच, व्यसनाधीनता, वाढती गुन्हे बालगुन्हेगारी इत्यादी बाबत मार्गदर्शन करून अशा प्रकारांना आळा घालणे, तसंच त्यांच्याशी सुसंवाद साधून त्यांचे लैंगिक, शारीरिक तसेच मानसिक छळापासून संरक्षण करून त्यांच्यात सदरबाबत जागरूकता निर्माण करणे, तसंच सदर ठिकाणी विशेष पेट्रोलिंग नेमून त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं योग्य ती खबरदारी घेणे, शाळा, कॉलेज, महाविद्यालय या ठिकाणी प्रबोधनात्मक कायदे विषयक महिलांविषयाचे कायद्यांबाबत मार्गदर्शनपर व्याख्याने आयोजित करून किशोरवयीन मुले मुली युवा शक्तीला व्यसने व गुन्हेगारीपासून परावृत्त करून त्यांचे दुष्परिणाम व भविष्यात होणाऱ्या नुकसानाबाबत माहिती देऊन बाल गुन्हेगारी व महिला मुलींच्या वरील अत्याचारास प्रतिबंध करणे, तसंच महिला व मुलींमधील कायदा विषयक जागरूकता निर्माण करणे, तसंच सदर पथकास पुरवण्यात आलेल्या वाहनातून पेट्रोलिंग करून तसेच एस टी बस, रिक्षा इत्यादीमधून साध्या वेशात प्रवास करून महिला मुलींची छेडछाड करणाऱ्या इसमांच्यावर योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई करणे, संवेदनशील ठिकाणी नवीन हॉटस्पॉट तयार करून त्या ठिकाणी वारंवार पेट्रोलिंग करून सदर ठिकाणी पोलिसांचा वावर वाढवून महिला व मुलींवर होणाऱ्या अत्याचारास आळा घालणे, ग्रामीण भागातील महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने गावातील पोलीस पाटील, सरपंच, बचत गटाच्या महिला यांच्या बैठका घेऊन त्यांच्या महिलांविषयी कायद्याची माहिती त्यांना महिलाविषयी कायद्याची माहिती देणे, शाळा कॉलेज सुटण्याच्या वेळी सदर परिसरात टुकार मुलांचा वापर वारंवार वावर आढ लक्षात आढळून आलेला आहे. तसं झाल्यास त्यांच्यावर तात्काळ योग्य ती कारवाई, प्रतिबंधात्मक कारवाई करून सदर परिसरातील मुलांच्याकडून विद्यार्थिनींना विनाकारण त्रास होणार नाही याची दक्षता घेणं, अशा पद्धतीनं हे अभियानाची पंचशक्ती, जसं मागं आम्ही एक बजेट पंचसूत्री दिलं होतं, त्यातलाच एक प्रकार पण हे पंचशक्ती, शक्ती बॉक्स, शक्ती नंबर मोबाईल, शक्ती कक्ष, शक्ती नजर आणि शक्ती भेट. ह्या मी त्यांना ह्याही सूचना दिल्या की हे सगळं करत असताना सातत्य टिकलं पाहिजे, कारण बऱ्याचदा पत्रकार मित्रांनो एखादी गोष्ट ताजी ताजी होती त्यावेळेस त्याची खूप चर्चा होती, मीडिया पण ती चालवतो, बातम्या पण येतात, त्याच्याबद्दल वेगवेगळे मतप्रवाहही बघितले जातात, परंतु जसा जसा एक एक दिवस पुढे जाईल तसं तसं त्याची तीव्रता कमी झाल्यानंतर माणूस परत आपल्या आपल्या कामाला लागतो. ते तर होणारच आहे, पण ह्या बाबतीमध्ये तसं होऊन न देण्याचा शब्द मला आज एस पींनी पण दिला, ॲडिशनल एस पींनी पण दिला, डी वाय एस पींनी पण दिलेला आहे. अशा पद्धतीनं मी म्हणलं तुमचे ते बाकीचे P I, P S I वगैरे त्यांच्याकडनं करून घेण्याची जबाबदारी तुमची आहे, ती त्याच्यात हायगाई होता कामा नये. अशा पद्धतीनं हे जे कधी अक्षरशः Baramati करांना काळीमा फासणारी किंवा अतिशय वेदना देणारी ही जी काही घटना घडली ही दुर्दैवी घटना आहे. आणि त्याच्यातून त्या दोघांनाही कशा पद्धतीने झालं काय, ते दोघंही सतरा वर्षाचे, आपला कायदा अठराच्या पुढं तो सांगतोय. मधी पत्रकार मित्रांनो एक चर्चा आमच्या स्तरावर वरिष्ठ पातळी झाली. पूर्वीच्या काळामध्ये अठरा एकवीस हे वय बरोबर होतं. अलीकडचा जर तुम्ही काळ बघितला, आपल्या काळातलं लहान मुलाला कळणं आणि आत्ताच्या काळात जन्माला आलेलं पोरगं इतकं स्मार्ट आहे, मुलगा किंवा मुलगी, ते तुम्हाला पाळण्यात पण ते दिसतं, आपल्याला जाणवतं. किंवा त्यांचे प्रश्न बिश्न जरा बोलायला लागले तर असे प्रश्न विचारतात की आपल्या काळात पाचवीमध्ये न विचारणारे प्रश्न ते त्यांना बोलायला आल्यानंतर विचारतात. ही फॅक्ट आहे, ही नाकारू शकत नाही. त्यामुळं डिपार्टमेंटच्यातल्या पण काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला ह्याच्यात जर बदल करता आला तर अठराच्या ऐवजी ते चौदा पंधरा नाही चौदा, कारण चौदा पंधरावाली पण आता काय झाले, ह्या सतरावाल्यांना माहिती आहे की आपण ह्याच्यात अडकू शकत नाही, त्याच्यावर पंधरा सोळा सतरावाले ह्याच्यात फार म्हणजे अडकतायत त्याच्या त्यांच्या चुकांच्यामुळं.
सक्रिय.
नाही, ते बालगुन्हेगार पुढे केले जातात दादा बऱ्याच ठिकाणी बाल म्हणजे.
बरोबर आहे, आपण म्हणताय त्याच्यात तथ्य आहे, म्हणूनच आम्ही असं म्हणतोय की ते पंधरा सोळा सतरा आम्ही आमच्या स्तरावर हा कायदा करताना केंद्राला सांगावं लागेल. आम्ही ज्यावेळेस मी जसं काल अमित भाईंशी सकाळी दुसऱ्या विषयावर बोलत होतो, तसं पुन्हा त्यांची भेट झाल्यानंतर किंवा काही कारणानिमित्त मी दिल्लीला गेल्यानंतर मी जरूर ह्याच्याबद्दल सांगणार आहे, वाटल्यास ते पत्रही देणार आहे, मुख्यमंत्र्यांनाही सांगणार आहे की अशा पद्धतीचं पत्र देणं नितांत गरजेचं आहे. कारण तुम्ही maharashtra त अलीकडे ज्या ज्या घटना घडल्या त्याच्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी अल्पवय हा मुद्दा तिथं पुढं आलेला आहे. ह्या प्रकारे ह्या सगळ्याला आळा घालण्याचं काम करण्याचा विचार आणि निर्णय, विचार म्हणण्यापेक्षा निर्णय आम्ही आज सकाळी घेतलेला. माझी तुम्हालाही विनंती आहे की तुम्ही पण मला चांगल्या चांगल्या अनेकांनी सूचना दिलेल्या आहेत, त्याच्याही बद्दलचा मी उहापोह केला. त्याच्यामध्ये मी नावं घेत नाही, परंतु वेगवेगळ्या इंदापूरमधले काही व्यक्ती इथं येऊन हे करतात, त्यांच्यावर आता परवा तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला आहे. किंवा ज्यांना मोका लावलेला होता ते मोक्यातनं बाहेर घेऊन पुन्हा दहशत माजवण्याचा प्रयत्न करतायत, दादागिरी गुंडगिरी करण्याचा प्रयत्न करतायत. हे कदापि बारामतीकर सहन करणार नाहीत, खपवून घेणार नाहीत. आणि मी पण तुमचा लोकप्रतिनिधी आहे तोपर्यंत मी पण हे कदापि चालू देणार नाही, हा माझा निश्चय आहे. आणि म्हणूनच ही गोष्ट मी फार गांभीर्याने घेतलेली आहे. आज हे जे शक्ती अभियान आम्ही करू पाहतोय, महिलांचा सन्मान, बालकांची सुरक्षा आणि युवकांचं प्रबोधन, ह्याच्यामध्ये हे जर योग्य पद्धतीनं सक्सेस झालं तर पुढं आम्ही ते जिल्ह्यालाही लागू करू आणि नंतर राज्यालाही लागू करू. अर्थात ते करत असताना मी त्या खात्याचे मंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना पण त्याच्यात विश्वासात घेईन. शेवटी आम्ही सगळे एक कलेक्टिव्ह काम करत असतो आणि त्याच्यातून राज्याला पुढं नेण्याचा प्रयत्न करत असतो. आम्हाला हे सी एमच्याही कानावर घालावं लागेल आणि डी सी एमच्याही कानावर घालावं लागेल, हे आपल्या इथं यशस्वी झालं तर. आणि मला असं वाटतं की ते यशस्वी व्हायला काही हरकत नाही, कारण काही गोष्टी अशा पण ऐकायला मिळाल्या की काही काही मुलं चुकीचे वागतात, तर त्याच्या संदर्भामध्ये पालकांना पण बोलून, पालकांना पण ह्याच्यातलं जे एका मुलगा चुकीचं वागत होता तर त्या संस्थेनी, त्या कॉलेजनी त्या पालकांना बोलून सांगितलं की असा असा ते मुलगा तुमचा चुकतोय, वागतोय, तर तिथंच त्यांनी त्या मुलाला वडिलांनी जे करायला पाहिजे ते केलं. अशा घटना आहेत. म्हणजे असं काही कुणाला वारंवार सोडलं जात नाही. किंवा काही काही जण आता घटना अशी पण पुढे आली की वडील यायचे, मुलीला कॉलेजच्या दारात सोडायचे, निघून जायचे, परंतु नंतर पंधरा दिवसां म्हणजे नंतर कळलं की ती पंधरा दिवस कॉलेजच्या तिथं उतरायची आणि कॉलेजला यायचीच नाही, कुठं बाहेरच फिरायची आणि संध्याकाळी घरी जायची. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं ज्यांचं उपस्थिती आठवडाभर कंटिन्यू नाही म्हटल्यानंतर तिचे पण तक्रार पालकांना गेली पाहिजे. अलीकडे आता सगळ्या सोयी आहेत, त्याच्यावर ते काही अडचणीचं नाही. आणि ह्याच्यातून पण साधारण आईवडिलांना म्हणजे पालकांनाही कळतं की आपलं पाल्य काय करतंय, अशा पद्धतीनं तोही गोष्ट आहे. हे मला ह्याबद्दल सांगायचं होतं. दुसरं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तुम्हाला मी अनेक वर्ष या शहराचा, या तालुक्याचा चेहरामोहरा बदलण्याच्या करता जेवढं काही मला करता येईल तेवढं मनापासून करण्याचा मी आणि माझे सहकारी अर्थात अधिकारी वर्गाला विश्वासामध्ये घेऊन काम करत असतो. मागे आपल्या Baramati नगरपालिकेला माझी वसुंधरा चार अभियान स्पर्धेमध्ये दोन हजार बावीस मध्ये आपल्याला तिसरा क्रमांक मिळाला, दोन कोटीचं बक्षीस मिळालं. दोन हजार तेवीसला आपल्याला तिसरा क्रमांक मिळाला, <clears throat> बक्षीस तीन कोटीचं मिळालं. आणि चोवीस मध्ये प्रथम क्रमांक मिळाला, बक्षीस पाच कोटी रुपयाचं मिळालं. कारण बक्षिसाची रक्कम मधून आम्ही वाढवत असतो आणि ह्याच्याबद्दल मी Baramatiकरांचं, Baramatiमध्ये आता प्रशासक आहे त्याचं, त्यांच्या सगळ्या टीमचं, सगळ्यांचंच अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी आम्ही जो काही अपेक्षा व्यक्त करतो त्या अपेक्षांना प्रतिसाद देऊन काम केल्यामुळं आपण आज राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर आलेलो आहे. पण ह्याचं सातत्य टिकलं पाहिजे आणि पुढं अजून त्याच्यात चांगली भर ही घेत पडली पाहिजे, कारण अजून काही त्रुटी आहेत, परंतु म्हणतात ना वासरात लंगडी गाय शहाणी, त्यातला प्रकार आहे. तर आज राज्याचा विचार करता आपण नंबर एक ला आहोत हे मात्र निर्विवाद सत्य आहे, पण ते अजून त्याच्यातल्या त्रुटी दूर केल्या गेल्या पाहिजेत याबद्दल माझं दुमत नाहीये. माळेगाव नगरपंचायत अलीकडेच आपण केलेली आहे सन दोन हजार तेवीस बावीस मध्ये, त्याच्यात तिला तिसरा क्रमांक मिळाला, त्यावेळेस एक कोटीचं बक्षीस मिळालं. नंतर तेवीसला दुसरा क्रमांक मिळाला, मग दोन कोटीचं बक्षीस मिळालं. आता मात्र तिचा चोवीसला क्रमांक घसरला, म्हणजे चौथ्यावर गेली, बक्षीस दीड कोटी रुपये मिळालं. त्याच्याहून माळेगाव नगरपंचायतीच्या पण सीओ चीफ ऑफिसर आणि तिथल्या सगळ्या सहकाऱ्यांचं, ग्रामस्थांचं, मान्यवरांचं मी अभिनंदन करीन. आणि पुढेही त्यांनी याचं सातत्य दोघांनी, Baramati आणि माळेगाव नगरपंचायत आणि नगरपालिकेने टिकवावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. माळेगाव नगरपंचायतीचं पण जवळपास शहाण्णव कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचं पाणी पुरवठा योजनेला मंजुरी आत्ताच दिली आणि त्याच्यामध्ये जेजुरीला दिली, सासवडला दिली, अनेक ठिकाणी आम्ही दिली. त्याच्यात बारा माळेगाव पण आहे, ते एक तिथलं काम, कारण माळेगाव चौबाजूने वाढतंय. शेवटी पाण्याची परिस्थिती चांगली असली तरच शहराला एक मदत होऊ शकते आणि लोक आवडीनं त्या शहरामध्ये राहायला येऊ शकतात. तिसरं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पूर्वी दाणे बाजार, काही लोकांना तुम्हाला माहिती असेल, तिथं आपलं कृषी उत्पन्न बाजार समिती भरायची. मोकळं पटांगण होतं, शाळा नव्हती, काय वसंतराव पवार नाट्यगृह नव्हतं, सगळं पटांगण मोठ्याच्या मोठं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम नव्हतं, डायरेक्ट तिथं स्टेजवर बसलं की पार अमराईपर्यंत दिसायचं, असं तो सगळं पटांगण होतं. तिथून मग साहेबांच्या काळात त्यावेळच्या पातू देशमुख वगैरे मान्यवरांनी ही मार्केट कमिटी हरिभाऊ देशपांडे यांच्या समोर नेली.
जवाहर नगरच्या शेजारी, नाही रे, ते ह्याचं गणेशचं तेच ना, जवाहर नगर, तर त्याच्यामध्ये तेही कमी पडायला लागलं.
जवाहरनगर जवाहरनगर जवाहर.
मग मधी मी इथलं प्रतिनिधित्व करायला लागलो, माझ्या ते डोक्यात ती जळोचीची जागा आली आणि ती जागा घेतली आणि तिथं आपण ते सगळं वाढवलं. आता तेही कमी पडायला लागले, त्याच्यामुळे सुप्यालाही आता नवी जागा घेतली आणि तिथंही आता वाढवलंय सुपा उपवा उपबाजार. आणि तसंच आपल्या इथल्या जनावरांचा बाजार तिथून झारगडवाडी म्हणून गाव आहे, तिथं आपल्याला एकवीस एकर जागा सरकारची मिळाली आणि तिथं उपबाजार विकसित करण्याच्या बद्दल आपला प्रयत्न कृषी उत्पन्न बाजार समिती Baramati चा चाललेला आहे. तो चालू असताना सरकारने पहिल्या टप्प्यात ही मोफत जमीन मिळणार नाही, त्याला किंमत लागेल आणि काहीतरी किंमत लावली जी नियमाने असेल ती काहीतरी आठ कोटी असं मला चेअरमननी सांगितलं. पत्रकार मित्रांनो, आम्ही शेवटी लोकप्रतिनिधी आहे, आपल्या भागातल्या संस्थांचा फायदा करणं, त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट परिणाम ग्राहकाला आणि शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवणं, म्हणून मी त्यात लक्ष घातलं आणि परवाच्या कॅबिनेटला एकवीस एकर जागा विनामूल्य मार्केटला दिली, म्हणजे मार्केटचे आठ करोड रुपये त्या ठिकाणी वाचले, Baramati करांचे पैसे वाचले. ते एक मोठं काम मार्केटच्या दृष्टिकोनातून झालं. आणि काल परवा दिवशी एक तारीख होती, काल दोन तारीख होती, शिव लालबहादूर शास्त्री आणि महात्मा गांधींची जयंती होती. तर त्या दिवसापासून आम्ही दुधाला अनुदान एक पाच रुपये लिटरला पाच रुपये केलं होतं गाईच्या, ते आता सात रुपये एक ऑक्टोबरपासून केलं. तो एक महत्त्वाचा निर्णय दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्ही घेतलेला आहे. आणि Baramati या तालुक्यातनं पण प्रचंड मोठ्या प्रमाणात दूध जातं, त्याच्यामुळं त्याचा फायदा हा निश्चितपणे Baramati करांना अधिकचा झाल्याशिवाय राहणार नाही. या प्रकारे आमचं राज्य सरकारचं काम चाललेलं आहे. मला जरा मध्ये गॅप पडला कारण मी बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी दौऱ्याला जातोय, त्यामुळं तिथं थोडंसं यायला उशीर झाला आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्या कानावर येतच होत्या. मी तिथनं फोनवर संपर्क साधत होतो.